गेल्या काही दिवसांपासून आपल्या घराच्या मागणीसाठी उपोषणाला बसलेल्या दिव्यांग बांधवांचं उपोषण अखेर आमदार विश्वनाथ भोईर यांच्या मध्यस्थीनं मागं घेण्यात आलंय आमदार भोईर यांच्या माध्यमातून केडीएमसी प्रशासनानं सकारात्मक प्रतिसाद दिल्यानंतर हे उपोषण स्थगित करण्यात आलं शासनाच्या पाच टक्के कोट्यातून घर मिळावं अशी मागणी गेल्या अनेक वर्षांपासून कल्याणातील दिव्यांग बांधव करत आहेत मात्र तांत्रिक अडचणी आणि इतर कायदेशीर बाबींमुळे ही मागणी पूर्ण होत नव्हती शासन स्तरावर सकारात्मक प्रतिसाद मिळत नसल्यानं हे दिव्यांग बांधव अखेर काही दिवसांपासून केडीएमसी मुख्यालयाबाहेर उपोषणाला बसले होते याबाबत आमदार विश्वनाथ भोईर यांना समजला असता त्यांनी पुढाकार घेऊन केडीएमसी आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्याशी चर्चा केली आणि त्यानंतर केडीएमसी आयुक्तांनी यावर सकारात्मक प्रतिसाद दिला यासंदर्भात शासनाकडे ज्यावेळी प्रस्ताव पाठवला जाईल आणि तो मंजूर होईल तेव्हा सुरुवातीच्या सोळा लोकांना यामध्ये प्राधान्य दिलं जाईल असं लेखी आश्वासन केडीएमसी प्रशासनातर्फे या दिव्यांग बांधवांना देण्यात आलंय त्यानंतर आठवड्याभरापासून सुरू असणारं हे आंदोलन दिव्यांग बांधवांनी मागं घेत या प्रकरणी केडीएमसी ला सकारात्मक निर्णय घेण्यास भाग पाडणारे आमदार विश्वनाथ भोईर यांचे आभार मानले आपल्या शहरातील सर्व दिव्यांग बांधव आणि भगिनी आहेत गेल्या अनेक वर्षापासून त्यांची मागणी आहे की त्यांना जो शासनाचा कोटा असतो पाच टक्केचा त्याच्यातून त्यांना घर मिळावं परंतु तांत्रिक तांत्रिक अडचणीमुळे म्हणा किंवा काही इतर गोष्टीमुळे म्हणा ती गोष्ट शक्य झाली नाही आणि हे प्रकरण वाढत गेलं शेवटी कंटाळून ते लोक सहा दिवसापूर्वी इथे धरणे आंदोलनाला बसले होते आणि त्या दिवसापासून मी त्यांच्या संपर्कात होतो त्यांची मागणी अशी होती की हा प्रस्ताव लवकरात लवकर शासनाकडे पाठवून तो प घेऊन आम्हाला घरं देण्यात यावी आणि ज्या सोळा लोकांना सुरुवातीला आपण घरं देणार होतो त्यांना प्राधान्य क्रमाने ती घरं द्यावी म्हणजे त्यांचा अग्रक्रम असावा त्यांना सुरुवातीला ती घरं मिळावी म्हणून हे सर्व लोक तिथे धरणे आंदोलनाला बसले होते आज महापालिकेशी महापालिका आयुक्त जाखण मॅडम असेल अतिरिक्त आयुक्त गायकवाड साहेब असतील यांनी सकारात्मक भूमिका घेतली आणि जी मागणी होती त्यांची मुख्य मागणी ती मागणी त्यांची पूर्ण केली की बाबा जेव्हा पण आम्ही प्रस्ताव पाठवू आणि तो जेव्हा पास होऊन येईल तेव्हा ह्या सोळा लोकांना प्राधान्य दिलं जाईल आणि स जे लोक त्या निकषामध्ये बसत त्यांना ती घरं देण्यात येतील अशा पद्धतीचं आश्वासन लेखी त्यांनी दिलेलं आहे त्यामुळे आज त्यांनी त्यांचं धर्म आंदोलन इथं थांबवलेलं आहे